नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर डिसेंबरचा जी काही हप्ता आहे त्याची रक्कम लवकर जमा होणार आहे. तर काय आहे सविस्तर माहिती हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की लाडकी बहीण योजना लाडकी बहिणींसाठी वर्षाचा शेवट गोड होणार, दोन ते तीन दिवसात मिळणार डिसेंबरचा हप्ता. तर यामध्ये माहिती पाहू शकता की महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यानंतर आता लाडक्या बहिणींना डिसेंबरच्या हप्त्याचे वेध लागलेत. योजनेचे निकष बदलणार, लाभार्थ्यांची नावे कमी होणार अशी चर्चा होत असतानाच लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे. हे पाहूया त्यावरचा एक खास रिपोर्ट. तर यामध्ये लाडकीच्या डिसेंबरच्या हप्त्यावरून राज्यात जोरदार चर्चा रंगली आहे. डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे लाडकींचे डोळे लागले आहेत. कारण सत्ता स्थापन होऊन आठवडा उलटला तरी हप्त्याबद्दल कोणतीही हालचाल नाही. त्यात मोठा आर्थिक बोजा सरकारच्या तिजोरीवर पडणार असल्याची ही योजना पुढे सुरू राहील की नाही अशी चर्चा सुरू आहे. तर पुढे पाहू शकता की त्यातच या योजनेचे निकषना निकष बदलणार की काय असंही बोललं जातं आहे. मात्र लाडकीला डिसेंबरचा हप्ता दोन ते तीनच दिवसात मिळणार आहे. तर इथं मित्रांनो पाहू शकता की हा जो काही हप्ता आहे डिसेंबरचा, तर तो डिसेंबरचा हप्ता येत्या दोन ते तीन दिवसात मिळणार असल्याचं भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी स्पष्ट केलं आहे. या योजनेतल्या काही लाभार्थ्यांना पैसे मिळणार नाहीत अशी चर्चा सोशल मीडियावर पाहायला मिळते. त्या पार्श्वभूमीवर महिला व बालकल्याण विभागानं या योजनेबाबतचे संभ्रम दूर करणार एक पत्रक प्रसिद्ध केलं आहे. तर यामध्ये निवडणूक झाल्यानंतर या योजनेतील प्रलंबित अर्जांची छाननी सुरू करण्यात आली आहे. अपुरे कागदपत्र, मर्यादेपेक्षा जास्त उत्पन्न, एकाच कुटुंबातील दोनपेक्षा जास्त महिलांच महिलांचे अर्ज असे काटेकोर निकष प्रशासनानं लावल्यानं लाडक्या बहिणी अपात्र ठरत आहेत. तसेच पिंपरी चिंचवड शहरातही अशा अटीमुळे सुमारे बेचाळीस हजार महिलांचे अर्ज नामंजूर झाले आहेत. तर पुणे जिल्ह्यातही दहा हजार बहिणी अपात्र ठरले आहेत. तर ज्या योजने ज्या योजनेने सत्ता दिली ती योजना योग्य पद्धतीने सुरू ठेवण्याचे मोठं आव्हान महायुती सरकारसमोर आहे. त्यासाठी सरकारला आता आर्थिक शिस्तही पाळावी लागणार आहे. तर थोडक्यात असं मित्रांनो की लाडक्या बहिणींचे जे काही डिसेंबरचा हप्ता आहे तो तो डिसेंबरचा हप्ता आता लवकरच मिळणार आहे येत्या दोन ते तीन दिवसामध्ये. याविषयी ही अपडेट आपण पाहिलेली आहे. तर मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, आपल्याला ही माहिती कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.